नमस्कार. चांदोबाचा अंगरखा. रात्रीची वेळ होती. थंडी बरीच पडली होती. आभाळात चांदोबा उघडाच फिरत होता. चांदोबा आईकडे गेला आणि म्हणाला, आई आई, मला फार थंडी वाजते. मला एक अंगरखा शिवशील? जवळ बरेच ढग जमले होते. आईने एक पांढरा पांढरा ढग घेतला आणि चांदोबाला एक उबदार अंगरखा शिवला. चांदोबा तो अंगात घालून फिरू लागला. दुसऱ्या रात्री चांदोबा आईकडे रडत गेला आणि म्हणाला, आई, माझा अंगरखा सैल कर, मला तो फार घट्ट होतो आहे. आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा थोडा मोठा झाला होता. तिने अंगरखा थोडासा सैल करून दिला. त्यानंतर 2 दिवस गेले. तिसऱ्या रात्री चांदोबा फिरून आईकडे रडत गेला आणि म्हणाला, आई, माझा अंगरखा आणखी सैल कर, मला तो फार घट्ट होतो आहे. चांदोबा आज आणखी मोठा झाला होता. आईने अंगरखा आणखी सैल केला. असे 15 दिवस गेले. रोज रात्री चांदोबा मोठा होई आणि रोज आईला अंगरखा सैल करावा लागे. तिसऱ्या रात्री चांदोबा आईला म्हणाला, आई ग, आज मला अंगरखा सैल होतो आहे, जरा घट्ट कर. आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा जरा लहान झाला होता. आईने अंगरखा जरा घट्ट केला. त्या रात्रीपासून चांदोबा लहान लहान होत चालला. रोज रात्री तो आईकडे रडत जाई आणि आईला त्याचा अंगरखा थोडा थोडा घट्ट करावा लागे. असे 15 दिवस गेले. शेवटी आई फार कंटाळली. तिने चांदोबाचा अंगरखा काढून टाकला. तेव्हापासून चांदोबा आपला आभाळात उघडाच फिरत असतो. अशी ही सुंदरशी गोष्ट, चांदोबाचा अंगरखा. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आणि आवडते धडे, कविता आम्हास कॉमेंट्सद्वारे सुचवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.